नमस्कार मुलांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामणेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा आज बाहुली नाट्यातून तुम्हा सर्वांसमोर आणत आहे गुड टच Bad touch. सदैव विद्यार्थी ठेवा दक्ष. चला तर मग पाहूया या बाहुली नाट्यातून गुड टच म्हणजे कोणता टच आणि Bad touch म्हणजे कोणता टच. मग तुम्ही सर्व मुलांनी लक्षात ठेवायचं, गुड टच आणि Bad touch असे टच कोणालाही करून द्यायचे नाहीत. सगळे तयार ना? लक्षपूर्वक पहा आणि सदैव अंमलात आणा. Good touch, bad touch.
बघा, हा बाहुला आहे ना, त्याने आपल्या इथं हात लावला. कुठला टच आला? Bad touch. म्हणा bad touch, bad touch. पाठीमागच्या बाजूला हात लावला, Bad touch, bad touch. पप्पी घेतली गालाची, Bad touch, bad touch. मिठी मारली, Bad touch. इथं आपल्या पुढच्या बाजूला हात लावला, Bad touch. Okay, हातात हात दिला, good touch, good touch. हातात हात दिला, गालावरून हात फिरवला, गुड टच, गुड टच. कुठला टच? डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला, good touch, good touch. आपल्या पूर्ण अंगावरून हात फिरवला, Bad touch, bad touch, bad touch. पाठीमागच्या बाजूने पूर्ण हात फिरवला, Bad touch. Very good. कसला टच झाला? Bad touch. आहे की नाही? असं कोण आपल्याला टच करत असलं तर शेवटी काय म्हणायचं? Don't touch, don't touch, don't touch. म्हणा मोठ्याने, don't touch. आपल्या शरीराला हात लावून द्यायचा असं जर कोणी आपल्याशी केलं तर कुणाला नाव सांगायचं? शाळेत कोणी असं वागलं तर शाळेतल्या मॅडमला नाव सांगायचं आपल्या. आणि घरी कोण असं गावात आपल्याशी वागत असलं तर आपल्या घरच्यांना लगेच नाव सांगायचं. मग आज आपण काय शिकलो ह्या बाहुल्यांच्या मदतीनं? Good touch, bad touch. म्हणा मोठ्याने एकदा.
आणि सगळ्यात शेवटी काय म्हणायचं? Don't touch. Don't touch. मला स्पर्शच करू नका. मला स्पर्श करू नका. Thank you.